राज्य उत्पादन शुल्क विभागाची बनावट मद्य बनवणाऱ्यावर कारवाई, चार आरोपीसह दहा लाखापेक्षा अधिकचा माल जप्त. छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक कार्यालयाच्या भरारी पथकाने खुलताबाद तालुक्यातील राजराय टाकळी येथे बनावट देशी दारूच्या कारखान्यावर कारवाई करत भिंगरी देशी दारूचे एकशे तीस बॉक्स जप्त केले असून दोन दुचाकी, एक चारचाकी व चार मोबाईल असा एकूण दहा लाखापेक्षा जास्त माल जप्त केला आहे. राज्य उत्पन्न शुल्क विभागाच्या भरारी पथकाने जप्त केला असून यामध्ये चार आरोपी ताब्यात घेतले आहे. ही कारवाई राज्य उत्पन्न शुल्क विभागाच्या तीस कर्मचाऱ्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास खुलताबाद तालुक्यातील राजराय टाकळी परिसरामध्ये केली आहे. राज्य उत्पन्न शुल्क अधीक्षक अभिनव बालुरे स्वतः या कारवाईला उपस्थित होते. पुढील तपास सुरू असून आरोपीकडून आणखी माहिती मिळण्याची शक्यता राज्य उत्पन्न शुल्क विभागाने दिली आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये राज्य उत्पन्न शुल्क विभागाला अ, राज्य उत्पन्न शुल्क विभागाची मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. बनावट देशी दारू जे भिंगरी म्हणून अ, प्रसिद्ध आहे, त्या बनावट देशी दारूवर कारवाई करण्यात आलेली आहे. कशा पद्धतीची ही कारवाई झालेली आहे हे आपण स्वतः त्या राज्य उत्पन्न शुल्क अधीक्षक आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अ, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अ, कुठेतरी खुलताबाद तालुक्यातील एका गावामध्ये ही कारवाई करण्यात आलेली आहे. तर आपल्यासोबत अधीक्षक साहेब आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल सर, आपण ही कारवाई कशी केलेली आहे, यासाठी किती मनुष्यबळ, किती कर्मचारी लागलेले आहे आणि कितीचा माल आपण हा जप्त केलेला आहे?
ऍक्च्युली काल मध्यरात्री आमच्या ज्या भरारी पथक आहे आणि उपाधीक्षक यांच्या टीमनं एकत्र मिळून ती कारवाई केलेली आहे आणि जवळपास पंधरा दिवसापासून ते या कारवाईच्या मागावर होते आणि या कारवाईमध्ये जवळपास भिंगरी जे अं, मद्य कंपनी आहे तर त्याचे एकशे तीस बनावट केसेस आम्हाला सापडले आहेत आणि एक चार चाकी आणि दोन दुचाकी आम्ही यात जप्त केलेले आहेत आणि तसंच सराईत गुन्हेगाराला पकडून आम्ही एकूण चार आरोपी याच्यामध्ये अटक केलेले आहेत.
अ, सर, यांच्यावर अगोदरही कुठे गुन्हे दाखल आहे का?
हा, यातला एक जो आरोपी आहे तो जे सराईत गुन्हेगार आहे, त्याच्यावर आमच्या प्रतिबंधात्मक कारवाई पण दाखल आहे.
अ, सर, तीन चार महिन्याच्या नंतर एक मोठी कारवाई होते, आपण याकडे कसं बघता?
अं, तसं पाहायला गेलं तर मागच्या दोन महिन्यापासून आमचा स्टाफ एक गुणात्मक कारवाईसाठी प्रयत्न करत होता आणि आज त्यांच्या कारवाईला फक्त यश आलं, मात्र ते प्रयत्न सातत्याने चालूच असतात.
सर, यांच्यावर काय कारवाई करणार आपण समजा नेमकं आता, कारण की ग्रामीण पोलिसांनी सुद्धा दोन एमपीडीएचे केसेस केलेले आहेत, तशा पद्धतीने आपण काही यांच्यावर प्रतिबंध काय?
याआधी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एमपीडीएचे काही केसेस आपण बनावट जे मद्य करतायत त्यांच्यावर केलेले आहेत. याच्यामध्ये जर पुढील तपासामध्ये आम्हाला आढळलं की हे बनावट मद्य करणारे सराईत गुन्हेगार आहेत तर आम्ही एमपीडीए साठी यांचा प्रस्ताव दाखल करू.
अ, किती बॉक्स आणि किती लाखाचा माल आपण केलेला आहे?
जवळपास याच्यामध्ये एकशे तीस भिंगरी मद्याचे बनावट देशीचे बॉक्सेस आहेत आणि एक अ, चार चाकी आणि दोन दुचाकी असा दहा लाखापेक्षा जास्त मुद्देमाल अ, जप्त केलेला आहे.
अं, तर हे होते आपल्यासोबत अं, राज्य उत्पन्न शुल्काचे अधीक्षक. यांनी सांगितलं आहे की एकशे तीस भिंगरीचे बॉक्स आणि दोन दुचाकी आणि एक चार चाकी आणि काही मोबाईल असं दहा लाखाचा माल त्यांनी जप्त केलेला आहे. तर अशा कारवाई पुढेही होत राहील असं त्यांचं म्हणणं आहे. मी रवींद्र सुडकर, Tarun Maharashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.